आपण दररोज ज्या तांदळापासून भात बनवतो त्या तांदळामध्ये नारळाचा रस टाकून एकदम पटापट असा नारळी भात आज मी दाखवणार आहे. हा नारळी भात आहे ना एकदम मोकळा सळसळीत होतो, तरीसुद्धा रसदार लागतो एकदम, आणि बनवायला तर एकदम सोपा आहे.
नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी नारळी भात बनवते आहे, एकदम वेगळी recipe आहे. आपण हा भात नारळाच्या रसामध्ये शिजवणार आहोत. कसा शिजवायचा हे मी तुम्हाला आता दाखवणारच आहे. त्याचप्रमाणे हा भात शिजताना मी एक आमच्याकडे बागेमध्ये एक झाड आहे, त्या झाडाची जी पानं आहेत ना ते बासमती राईसचा जसा वास येतो ना तशी पानांचा त्या वास येतो भातामध्ये टाकली की. तर ती पानं आता मी पहिल्यांदा काढायला चालली आहे. तर झाड कोणतं आहे ते दाखवते. मी याच वर्षी लावले आहे, जास्त दिवस झालेले नाही आहेत. तर ते झाड कोणतं आहे ते दाखवते तुम्हाला.
हे बासमती ट्रीचं जे प्लांट आहे ना हे दोन महिनेच झालेत आम्ही लावून, जास्त मोठं नाही झालं आहे. आणि हे मी माझ्या बाबांकडूनच आणलेलं आहे. ह्याची जी दोन पानं आहेत ना, एखादं पान जरी आपण भात शिजवताना भातामध्ये टाकलं ना तरी खूप मस्त असा वास येतो भाताला. ह्याची मी इथे दोन पानं काढून घेते.
ही मी पानं काढून आणलेली आहेत. ह्याला बासमती राईस प्लांट असं आमच्याकडे म्हणतात. अजून काय नावं आहेत ती मला माहीत नाहीत. तुम्हाला जर माहीत असतील तर मला नक्की सांगा. मी ह्याच वर्षी लावलेलं आहे हे झाड. आपण साधाच तांदूळ वापरणार आहोत नारळी भातासाठी, आणि मुख्य म्हणजे नारळाच्या रसामध्ये हा भात शिजवणार आहोत. कसा शिजवायचा आणि नारळी भात पटकन असा कसा बनवायचा हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला,
इथे पहिल्यांदा ही दोन्ही पानं मी धुवून घेतलेली आहेत आणि आता मी तांदूळ काढते. इथे आम्ही दररोजच्या वापरातील तांदूळ घेतलेला आहे. हा कोलम तांदूळ आहे आणि ह्याच तांदळापासून आज मी नारळी भात बनवणार आहे. तर इथे पहिल्यांदा हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आणि हा तांदूळ जो असतो ना तो एकदम जुना घ्यायचा नारळी भातासाठी, म्हणजे एकदम मोकळा होतो भात, सळसळीत असा. आणि जर नवीन तांदूळ असेल ना तर चिकट भात होणार, त्यामुळे हा जुना तांदूळ आहे. आणि ह्याच्यामध्ये मी दीड वाटी भरून नारळाचा रस घातलेला आहे, कारण आजचा भात हा आपण नारळाच्या रसामध्ये शिजवणार आहोत. पहिल्यांदा मी दीड वाटी लागणार, अजून मला अर्धी वाटी नारळाचा रस लागणार आहे, तो मी बाजूला ठेवलेला आहे. इथे दीड वाटीच रसामध्ये हा शिजवून घेणार आहे भात. तर तांदूळ एका कढईमध्ये घातलेले आहेत, रस आणि तांदूळ. त्याच्यामध्ये एक तमालपत्र घालायचं आहे, दोन वेलची घालायची आहेत, हिरवी वेलची आहे. नंतर इथे मी दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत दोन, आणि ह्या बासमतीच्या झाडाची जी पानं आहेत ती दोन पानं मी कापून टाकलेली आहेत आतमध्ये. मसाले जे घातलेले आहेत भातामध्ये ह्याचा फ्लेवर छान येतो एकदम भाताला. हे गोडे मसाले आहेत आपण जे वापरलेले आहेत ते. त्याच्यानंतर वर झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि शिजवून घ्यायचा आहे तांदूळ.
तर इथे थोडासा तांदूळ शिजल्यानंतर मी उघडून बघते, ढवळून घेते. ह्या मस्त असा वास सुटलेला आहे भाताला आणि आतमध्ये नारळाचा रस पण थोडा आहे. हा तांदूळ आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता आपला इथे नारळाचा रस जो घातलेला तो सगळा आटलेला आहे आणि सळसळीत असा भात झालेला आहे. इथे तुम्हाला मी दाखवतेय तांदूळ आपला शिजलेला आहे. हे बघा, दोन तुकडे झाले पाहिजेत असे तांदळाचे. तांदळाचे दोन तुकडे होत आहेत, पण अजून थोडा हा भात शिजला पाहिजे. पण आता आपण अजून शिजवणार नाहीत, हा असंच मी उतरून ठेवणार आहे कढई आणि थोड्या थोड्या वेळाने ढवळत राहायचा, एकदम मोकळा झाला पाहिजे तो. त्याच्यानंतर इथे मी कढई घेतलेली आहे, थोडी जाडसर बुडाचीच घ्यायची. आतमध्ये तूप घालून घेतलेला आहे आणि तुपामध्ये काजू घालायचे आहेत, बदाम घालायचे आहेत आणि मनुका, तुम्हाला जे आवडतील ना ते ड्रायफ्रूट्स आतमध्ये टाकायचे आणि मस्तपैकी खमंग असे तुपावर परतून घ्यायचे. मनुका आहेत ना अशा फुलल्या की समजायचं त्यात पूर्ण झालेल्या आहेत आणि काजू बदामाचा थोडासा असा रंग बदलतो. आता मी आतमध्ये एक वाटी गूळ घातलेला आहे. एक वाटी तांदळासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल थोडा कमी घातलात किंवा जास्त झाला तरी चालू शकतो, पण मी इथे एक वाटी गूळ घेतला आहे. आतमध्ये थोडं ओलं खोबरं घातलं आहे अर्धी वाटी आणि इथे मी अर्धी वाटी नारळाचा रस आहे. आतमध्ये थोडंसं केशर भिजत घातलेलं नारळाच्या रसामध्ये, ते घालून घ्यायचं आहे. आतमध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. गुळामध्ये पण काही प्रमाणामध्ये मीठ असतं, त्यामुळे जेवढं भाताला लागणार ना तेवढंच घालायचं मीठ, जास्त नाही घालायचं. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि गूळ पूर्ण वितळून घेतला पाहिजे छानपैकी. गूळ पूर्णपणे वितळला ना की हा भात आहे ना तो आतमध्ये घालायचा आहे. ही भातातली जी पानं आहेत ना ही सगळी मी आताच काढून टाकते आहे. हे तमालपत्राचं पान आहे ना ते पण काढून टाकायचं आहे आणि सगळा असा मोकळा सळसळीत भात तयार झालेला आहे बघा तुम्ही. आणि हा भात जो आहे ना हा गुळाचं हे मिश्रण आहे त्याच्यात घालून घ्यायचा. आपण नारळाचा रस वापरलेला आहे, त्याचबरोबर ओलं खोबरं पण वापरलं आहे, त्यामुळे एकदम चविष्ट असा बनवून तयार होतो हा नारळी भात. इथे सगळा भात मी घालून घेतलेला आहे. आता हा सगळा भात आहे ना हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता आतमध्ये थोडंसं असं ओलसरपणा आहे, भरपूर असा रस जो आपण नारळाचा घातलेला आहे, गुळाचा जो पाक होतो तो सगळा आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपला भात शिजणार आहे.
ऑलरेडी शिजलेला आहे, आता थोडासा शिजायचा आहे. हा वाफेवर होऊन जाणार. आता वर मी झाकण ठेवलेलं आहे. झाकण काढून आपल्याला एक वाफ काढायची आहे. झाकण काढून घेतलेलं आहे. आतमधलं हे बघा पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. पाणी म्हणजे जो नारळाचा रस होता आणि गुळाचं पाणी जे होतं ते आटलेलं आहे. आणि आता ह्यावेळी मी काय करणार आहे, ह्याच्या खाली जी कढई आहे, कढईच्या खाली एक लोखंडी तवा ठेवणार आहे. खाली तवा टाकला ना की वाफ यायला मदत होणार, व्यवस्थित असं फुलून येणार भात. इथे मी लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला कढई ठेवायची आहे आणि व्यवस्थित अशी एक वाफ काढून घ्यायची भाताला, मस्तपैकी फुलला जाणार मग. आणि खाली ना तो लागणार पण नाही. नुसती जर कढई आपण गॅसवर ठेवली ना अशीच, तर ह्याच्यामध्ये गूळ असल्यामुळे आता तो लागू शकतो खाली, म्हणजे खाली करपू शकतो. त्यामुळे मी इथे क तवा ठेवलेला आहे लोखंडी आणि त्याच्यावर ठेवून ही वाफ काढून घेतलेली आहे. मस्त एकदम भात तयार झालेला आहे ना नारळी भात आपला, बघू शकताय एकदम सळसळीत. प्रत्येक जो दाणा आहे भाताचा तो वेगळा झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही आहे, मस्त झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम गरम गरम असा भात आहे आणि फळफळीत असा झाला आहे, तरीही रसदार आहे. तुम्ही असा नारळी भात एकदा नक्की करून बघा आणि मला खात्री आहे की ह्या नारळी भाताची चव तुम्ही अजिबात विसरणार नाहीत. त्याच्यावर मी खोबरं घातलेलं आहे आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.